Shri Swami Samarth, welcome to my channel. तर चार डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे. तर दत्त जयंतीनिमित्त आपल्याला स्वामींची एकवीस दिवसांची जी सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताची, ती आपल्याला कशी करायची आहे, संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे, तर ती कशी करायची, कुठली करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. ज्या ज्या घरात स्वामी चरित्राचे एकशे आठ पारायण होतात त्या घरात कधीच कुठलंच संकट येत नाही, दुःख येत नाही. त्यामुळे आपल्याला स्वामींची ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. तर आपल्याकडून एकशे आठ पारायण तर होत नाही, तर त्यामुळे आपल्याला ही एकवीस दिवसांची स्वामी सेवा करायची आहे. तर दत्त जयंती जी आहे तर चार डिसेंबरला आहे, तर त्यामुळे आपल्याला एकवीस दिवसांची जी सेवा आहे तर ती आपल्याला तेरा तारखेपासून सुरू करायची आहे. म्हणजेच तेरा नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत आपल्याला ही स्वामी चरित्राची सेवा सुरू करायची आहे. ज्या स्त्रियांचा मासिक धर्म जर येणार असेल तर त्यांनी सात दिवसांचे पारायण करा किंवा अकरा दिवसांचे पारायण केले तरी चालेल. तर सेवा सुरू करण्याआधी आपल्याला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. तुमच्या घराजवळ जवळपास केंद्र असेल तिथं जाऊन तुम्हाला नारळ, खडी साखर स्वामींना अर्पण करून यायची आहे आणि स्वामींना आपली मनातली इच्छा सांगायची आहे की मी ह्या ह्या इच्छेकरता एकवीस दिवसांचे पारायण करत आहेत, असं तुम्हाला स्वामींना सांगून नमस्कार करून यायचा आहे. जर तुमच्याजवळ केंद्र जर नसेल, स्वामींचा जर मठ नसेल तर तुम्ही घरीसुद्धा स्वामींना नारळ आणि खडी साखर ठेवून स्वामींना सांगू शकता इच्छा. तुम्ही जर इच्छापूर्तीसाठी तुम्ही जर पारायण करत असाल तर तुम्हाला संकल्पयुक्त करावं लागेल आणि तुम्हाला पहिले स्वामींच्या केंद्रात जाऊन तुम्हाला नारळ खडी साखर ठेवायची आहे. आणि तुम्ही अकरा करा किंवा सात करा, इच्छापूर्तीसाठी करणार असेल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता तुमची इच्छा असेल तर, किंवा मग नाही केली तरी चालेल. पूजा मांडणी अगदी सोपी आहे, पाच ते दहा मिनिटं लागतात. ज्यांना इच्छा असेल ते करू शकता. काय करायचं आहे, खाली थोडीशी जागा पुसून घ्यायची आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि एका पाटावरती वस्त्र अंथरायचं आहे आणि प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर विड्याच्या पानावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. पहिले आपल्याला गणपती बाप्पांची अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही मूर्ती ठेवू शकता किंवा मग सुपारी ठेवू शकता. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे गुळ खोबऱ्याचा. आणि त्यानंतर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती जर असेल तर मूर्तीचा अभिषेक करून घ्या. मूर्ती जर नसेल तर फोटोला तुम्हाला माळ घालून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे, स्वामींच्या एकशे आठ मंत्राचा जप करायचा आहे अभिषेक करताना आणि श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम आपल्याला एक एक वेळेला म्हणायचं आहे. स्वामींची स्थापना करून विड्याच्या पानावर स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कलश ठेवायचा आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती कलश पाण्याने भरून ठेवायचा आहे. त्यामध्ये एक रुपया सुपारी, हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला नारळ ठेवायचा आहे कलशावरती विड्याचे पाने ठेवून.
आणि अशा प्रकारे आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. तर तो स्वामींना खडी साखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा मग तुमच्या घरात जे फळ असेल ते ठेवा. आणि रोज आपल्याला साडेदहा वाजता आपल्याला आरती करायची आहे, सकाळ संध्याकाळ. संध्याकाळी साडेसहाला करायची आहे, सकाळी साडेदहाला करायची आहे. तर तुम्ही जो घरात खाण्यासाठी जे बनवलेलं असेल तुम्ही तो नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. आणि सेवा सुरू करताना तुम्हाला पहिले संकल्प करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. हातावरती पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल ठेवून आपल्याला आपलं नाव आपलं गोत्र सांगून आपल्याला स्वामींना आपली इच्छा सांगायची आहे आणि आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. तर स्वामींना सांगायचं आहे की मी ह्या या इच्छेकरता पारायण करत आहे, एकवीस अकरा सात तुम्ही असं सांगू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आपण पारायणाला बसण्याची आपल्याला एकच ठराविक वेळ ठेवायची आहे. तुम्ही कधीही बसू शकता, सकाळ संध्याकाळ दुपार, फक्त एकच ठराविक वेळ ठेवा. ज्यांनी संकल्पयुक्त नसेल केलेले पारायण त्यांनी कधीही वाचलं तरी चालेल, किंवा तुम्ही ज्यांना वेळच नाही आहे त्यांनी तीन तीन अध्याय जरी घेतले तरी चालतील. आणि आपल्याला संकल्पयुक्त आपण पारायण करणार आहोत तर आपल्याला अकरा माळी जप स्वामींचा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अकरा वेळेला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय म्हणजेच आपलं एक पारायण होतं, तर आपल्याला एक ते एकवीस अध्याय घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्याला एक ते एकवीस अध्याय पूर्ण पुस्तक जे आहे तर ते आपल्याला कमीत कमी पाऊण तास लागू शकतो किंवा एक तास लागू शकतो. तर आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. जेव्हा तुमचे पारायण चालू असतील तेव्हा तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. मांसाहार घरात करायचा नाही, तुम्ही सुद्धा करायचा नाहीये. तर आपल्याला परान्न घ्यायचं नाही जोपर्यंत आपले पारायण चालू आहे तोपर्यंत. जर सुतक विटाळ असेल तर आपल्याला पारायण करायचं नाहीये, त्याच्यानंतर आपल्याला पारायण करायचं आहे. असं नाहीये की तुम्ही आता दत्त जयंती निमित्तच करू शकता, कारण स्वामींची ही सेवा ही अखंड तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला वेळ मिळेल तसे तुम्ही ही सेवा करायची आहे. स्वामींची ही सेवा कोणीही करू शकतं, मुलं मुली स्त्री पुरुष म्हातारी माणसं कोणीही सेवा करू शकता. या सेवेला बंधन नाहीये. तुम्ही केव्हाही तुम्हाला जसा वेळ मिळेल, सकाळ संध्याकाळ दुपार, तुमच्या मुखामध्ये स्वामींचं नाव तुम्ही कधीही घेतलं तरी चालेल. ज्यांचे अकरा गुरुवार चालू असतील, नऊ गुरुवार चालू असतील तर त्यांना दोनदा स्वामी चरित्र सारामृत वाचावं लागेल, कारण त्याच्यामध्ये हे काउंट करता येणार नाही स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय, तर त्यामुळे त्यांनी दोनदा वाचावे. ज्यांना स्वामींचं पारायण करता येत नसेल, लहान मुलं असतील घरामध्ये, तर त्यांची इच्छा असेल खूप करण्याची, पारायण करण्याची, पण जमत नसेल तर तुम्ही रोज तीन तीन अध्याय जरी वाचले तरी चालेल. एक माळ जप घ्या किंवा मग एक वेळेलाच तारक मंत्र घेतला तरी चालेल. तर एक करू शकता, दोन तीन चार पाच, तुम्हाला जसा वेळ मिळेल, कारण स्वामींची सेवेला बंधन नाही, तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी चालेल. आणि तुम्हाला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला वाचायचं नाही आहे, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्हाला बारा ते साडेबारा या वेळेला वाचायचं नाही आहे. ज्यांनी संकल्पयुक्त केलेले आहे त्यांनी फक्त ठराविक वेळेवर बसावे वाचायला. सकाळ संध्याकाळ तुम्ही जेव्हा जो तुमचा टायमिंग असेल त्या टायमावर तुम्हाला वाचायला बसायचं आहे. या सेवेला तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही आहे. जर गुरुचरित्र असेल तर तुम्हाला खूप नियम आणि अटी आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे गुरुचरित्राचे नियम आणि अटी काय आहे.
जर तुम्हाला जवळपास काही कार्यक्रम असेल, लग्नाचा असेल किंवा काही वेगळा असेल तर तुम्हाला जाण जाणं गरजेचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. फक्त तुम्हाला आपल्या पारायणाचं आपलं एक पारायण करून जायचं आहे किंवा मग आल्यावर करायचं आहे, पण आपल्याला खंडन पडू द्यायचं नाही आहे. आणि तुम्ही अन्न जे आहे त्यात तुम्ही माहेरचं अन्न खाऊ शकता, फक्त तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं वर्ज आहे. माहेरचं म्हणजे फक्त आपल्या आईच्या घरातलं आपण अन्न खाऊ शकतो, दुसऱ्यांच्या घरचं कोणाचंही खायचं नाही. कारण आपण हे दुसरं दुसऱ्यांच्या घरचं खातो म्हणून आपल्या मनामध्ये हे वाईट विचार येतात आणि आपल्या ह्या विचारांमुळे आपलं वाचण्यामध्ये लक्ष लागत नाही. त्यामुळे आपल्याला हे अन्न वर्ज्य केलेलं असतं की दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे. आणि ज्या स्त्रियांना त्रास असेल घरामध्ये किंवा असा मानसिक छळ चालू असतो प्रत्येकाचा, दिसत नाही कोणाला, पण ह्या गोष्टींपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला अध्यात्माकडे वळावं लागेल. आणि अध्यात्म म्हणजेच आपल्या स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे. रोज अकरा माळी जप करा. अकरा माळी जमत नसेल तर एक माळ जप करा किंवा सप्तशतीचं पठण करा, मल्हारी सप्तशतीचं करा, कुळदेवी कुळदेवता ह्या ज्या सेवा करणं ह्या फार गरजेचं आहे. घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घरातली निगेटिव्हिटी जाऊन आपल्याला सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. तर त्यामुळे आपल्याला अध्यात्माकडे वळणे फार गरजेचं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.